बंधूंनो, आज आपण मिरचीची जी सिरियल आहे ती चालू करत आहोत. तर आज आहे मतदानाचा दिवस, ज्यामुळे आपल्याला लक्षात राहील की आजपासून आपण ही सिरियल चालू केलेली आहे. यामध्ये आपण डिटेल शेतकऱ्यांना सांगणार आहोत की मिरची ही उत्पादित करत असताना काय काय गोष्टी आणि कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची. तर आता ही माझी मिरचीचा हा माझा प्लॉट आहे जो लागवड केलेला आहे आम्ही एक सात दिवसापूर्वी. तर आत्ता आपण चालू करणार आहोत फर्टिगेशन मेथड आणि फवारणी. तर प्रत्येक शेतकऱ्याला महाराष्ट्रभरातील ज्या आपण अडचणी येतात त्या आपण या सिरीजमधून ह्याच प्लॉटमध्ये शेवटपर्यंत सॉल्व करणार आहोत. तर आज आपण बघू शकतो की हे आपला जो मिरचीचा प्लॉट आहे तो अशा पद्धतीने लागवड झालेला आहे. आणि आता आपण बघू शकतो की जस्ट सहा सात दिवस झाल्यामुळं जस्ट आता पालवी फुटते त्याला आणि आजपासून आपण त्याला फर्टिगेशन मेथड चालू करतो आहे. तर आज आज आपण त्याला ड्रिंचिंग करणार आहोत ॲक्ट्रा, रोको आणि एका ह्युमिक ॲसिडची. तर ही एकदा ड्रिंचिंग झाली की त्याच्याने मुळं सेट होतील आणि त्यानंतर मग आपण पुढलं तुम्हाला ट्रीटमेंट दाखवत चालू आणि प्लॉटची स्टेज आणि गुणवत्ता पण दाखवत चालू आणि त्यानुसार पुढले डिसिजन घेऊन आपण हे कंटिन्यू ही सिरियल करू आणि तुम्हाला सगळ्यांना याच्यातनं एक नवीन कॉन्सेप्ट आणि चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करू. माझं नाव सोपान काळे. धन्यवाद.